संततधार पावसामुळे Satara जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असलेल्या कोयना धरणासह जिल्ह्यातील धोम, उरमोडी, कनेर धरणातूनही पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. यामुळे कृष्णा कोयनासह उपनद्यांची पाणी पातळी मोठी वाढलेली आहे. कराडच्या प्रीती संगमावरून आपण ड्रोनच्या माध्यमातून पूरस्थिती जाणून घेणार आहोत. कोयनेच्या जुन्या पुलापासून ते कृष्णेच्या नवीन पुलापर्यंतचे दृश्य आपणास पाहायला मिळत आहे. या ठिकाणाहून आपण पाहू शकता, नदीकाठी असणारी मंदिरे पाण्याखाली गेलेली आहेत. याचबरोबर शहराच्या काही सकल भागामध्येही पाणी शिरलेले आहे. तसेच आज सकाळी या पूरस्थितीचा आढावा भारतीय जनता पार्टीचे राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी घेतला असून धोकादायक ठिकाणच्या कुटुंबाच्या स्थलांतराबाबत प्रशासनाला अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. पाहूयात अतुल बाबांनी काय सूचना दिलेल्या आहेत.
माझं वैयक्तिक बोलणं झालेलं आहे. कराडचे CO आहेत, त्यांच्याशी माझं आज सकाळीच बोलणं झालेलं आहे. कलेक्टर साहेबांशी देखील माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यामुळं पूर्ण प्रशासन ॲक्शन मोडवर राहील अशा पद्धतीनं त्यांना मी देखील सांगितलेलं आहे. गावातल्या काही जाणकार नागरिकांनी देखील
अशा प्रकारे डॉक्टर अतुल बाबांनी प्रशासनाला अलर्ट राहण्याच्या सूचना दिलेल्या असून आपण ड्रोनच्या माध्यमातून कृष्णा कोयना नद्यांची पूरस्थिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्टसह सुरेश पवार सह संदीप चेनगे, कराड.